नमस्कार, मी Vijaya Waman. रवी लांडगे, अजित गव्हाणे, सुलभा उबाळे, पैलवानाच्या तोडीस तोड उमेदवार कोणता? Bhosari Vidhansabha मतदारसंघात सांगली पॅटर्नची पुनरावृत्ती होते की काय असा प्रश्न सध्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना पडला. Bhosari Vidhansabha मतदारसंघात भाजपचे आमदार महेश लांडगे यांना पाडण्यासाठी आता महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कंबर तर कसली, परंतु लांडगेंसमोर नेमकी कोणता उमेदवार उभा करायचा यावरून आता महाविकास आघाडीतील शरद पवार गट आणि शिवसेना ठाकरे गटामध्ये चांगलीच जुंपली. भोसरीत सांगली पॅटर्न घडणार की समजुतीनं या ठिकाणी महाविकास आघाडीचा उमेदवार देण्यात येऊन पाडापाडीचं राजकारण न खेळता महाविकास आघाडी एक संघपणे लढणार याबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. चला, भोसरीची हवा नेमकी कोणत्या दिशेला आहे यावर चर्चा करूयात. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे यांनी आपल्या पदाचा राजीनामा देऊन शरद पवार गटात प्रवेश केल्यापासून भोसरीच्या राजकारणाला तडका लागला. अजित गव्हाणे यांनी शरद पवार गटात प्रवेश केला तर तिकडे रवी लांडगे यांनी ठाकरे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे गव्हाणे की लांडगे असा प्रश्न आहे. Bhosari विधानसभेवरून महाविकास आघाडीचा घटक पक्ष शिवसेना ठाकरे गटाने नाराजी व्यक्त केली आहे. सुलभा उबाळे यांनी नाराजी व्यक्त करत Bhosari Vidhansabha मतदारसंघ हा शिवसेना ठाकरे गटाला सोडण्यात यावा अशी मागणी केली आहे. भलेही मला उमेदवारी दिली नाही तरी चालेल, परंतु ठाकरे गटाचा उमेदवार हवा, आम्ही त्याचं काम करू अशी त्यांची भूमिका आहे. यावर शरद पवार गटाचे अजित गव्हाणे यांनी सुद्धा महाविकास आघाडीमधून जो उमेदवार दिला जाईल त्याचं आम्ही काम करू अशी भूमिका घेतली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये महायुतीचं काम करणारे अजित गव्हाणे हे विधानसभेच्या तोंडावर शरद पवार गटात का आले हे अवघ्या मतदारसंघाला माहिती असल्याच्या चर्चा सुद्धा झाल्या. दुसरीकडे रवी लांडगे यांनी देखील काहीच दिवस आधी ठाकरे गटात प्रवेश केला. त्यावेळी शरद पवार गटातून अजित गव्हाणे तर ठाकरे गटातून रवी लांडगे हे दोन इच्छुक उमेदवार एकमेकांसमोर उभे ठाकलेत की एकमेकांसोबत उभे राहणार हा प्रश्न आहे. आता मतदारसंघात अजित गव्हाणे यांची एवढी ताकद आहे का त्यावर नजर टाकूयात. अजित गव्हाणे यांनी लोकसभेला शिरूर लोकसभेचे खासदार अमोल कोल्हे यांच्या विरोधात काम केलं होतं. अजित पवार गटाचे खंदे समर्थक म्हणून त्यांना पाहिलं जातं. लोकसभा निवडणुकीत त्यांनी महायुतीचं काम करून आपल्या उमेदवाराला चांगला लीड मिळवून दिला होता. यंदा ते Bhosari Vidhansabha मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, परंतु भाजपकडून यंदा पुन्हा एकदा महेश लांडगे यांना उमेदवारी जवळपास निश्चित झाल्यानं गव्हाणे यांचा हिरमोड झालाय. इकडे रवी लांडगेंनीही ठाकरे गटात प्रवेश केल्यानं गव्हाणे यांची गोची झाली आहे. तरी देखील तिकीट आपल्याला मिळेल या आशेनं त्यांनी शरद पवार गटात प्रवेश केला. अजित गव्हाणे यांच्या उमेदवारीसाठी विलास लांडे प्रयत्न करतील अशी चर्चा आहे. Bhosari Vidhansabha मतदारसंघात विद्यमान आमदारांबद्दल असलेली नाराजी हेरून त्यांनी वर्षभरापासूनच विधानसभेची तयारी सुरू केली होती, परंतु ऐनवेळी अजित पवार गट महायुतीत आल्यानं राजकीय पेच निर्माण झाला. दुसरीकडे अजित गव्हाणे यांनी लोकसभेला महायुतीचं काम केल्यावर देखील शरद पवार गटाने त्यांना प्रवेश दिल्यानं शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते आणि पदाधिकारी दुखावलेले आहेत. सुलभा उबाळे या गेल्या कित्येक महिन्यांपासून Bhosari विधानसभेची तयारी करतायत. Bhosari Vidhansabha मतदारसंघ हा शिवसेना ठाकरे गटाला मिळावा याबाबत ते आग्रही आहेत. त्यामुळेच अजित गव्हाणे यांचा शरद पवार गटात प्रवेश होताच त्यांनी आपले शेकडो कार्यकर्त्यांना घेत थेट मातोश्री गाठलं होतं. उद्धव ठाकरेंकडे याबाबत नाराजी सुद्धा व्यक्त केली होती.
पिंपरी चिंचवडमधील भाजपचे माजी नगरसेवक रवी लांडगेंना मशाल हाती घेतल्यानंतर ते देखील भोसरी विधानसभेच्या आखाड्यात उतरणार हे स्पष्ट आहे. ठाकरे गटातच आता रवी लांडगे यांनी ज्या पद्धतीचं वलय तयार केलेलं आहे त्यावरून सुद्धा बऱ्याचशा खडाजंगी होऊ शकतात. एकीकडे महाविकास आघाडीत भोसरीच्या जागेवरून रस्सीखेच सुरू असतानाच ठाकरे गटात देखील रवी लांडगे व सुलभा उबाळे यांच्या अंतर्गत कलह दिसून येतो की पुढे जाऊन हे सोबत दिसतात हे पाहण्यासारखं असणार आहे. दरम्यान यामध्ये रवी लांडगे असो किंवा मी स्वतः असो, पक्ष जसे काम सांगेल ते आम्ही करू अशी भूमिका जी आहे ती सुलभा उबाळे यांनी घेतलेली आहे. रवी लांडगे यांच्या पक्षप्रवेशामुळे विधानसभा लढवण्यासाठी महेश लांडगेंसोबतच अजित गव्हाणे यांच्यासमोर आव्हानं निर्माण झाली आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीवेळी शिवसेना भाजप युतीमध्ये भोसरी मतदारसंघ हा शिवसेनेकडे होता. 2009 आणि 2014 मध्ये शिवसेनेकडून सुलभा उबाळे यांना या मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली, मात्र यामध्ये त्यांचा पराभव झाला. त्यामुळे यंदा उद्धव ठाकरे रवी लांडगे या तुल्यबळ उमेदवाराला संधी देतील अशी चर्चा मतदारसंघात आहे. सुलभा उबाळे यांना आतापर्यंत 2 वेळा संधी देण्यात आल्यामुळे त्यांच्याकडूनही प्रखरपणे या मतदारसंघावरती दावा केला जाईल ही शक्यता तशी कमीच आहे. त्यामुळे महाविकास आघाडीकडून या ठिकाणी नेमकी कोणाला उमेदवारी मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान आम्ही आमदार कामाचा आहे की ही सिरीज घेऊन मोशी, चिखली, रुपीनगर, तळवडे अशा काही महत्त्वाच्या भागांमध्ये गेलो. तिथे गेल्यानंतर माहिती अशी भेटते की लांडगे विरुद्ध लांडगे हे चालू शकतात, काही प्रमाणावरती अजित गव्हाणे सुद्धा चालू शकतात, परंतु सध्याच्या डेटला पैलवानाची ताकद आहे हे कोणी नाकारायलाही तयार नाहीये आणि होकार द्यायलाही तयार नाही. मात्र ग्राउंड रियालिटी हेच सांगते की विद्यमान आमदारांवरती काही प्रमाणावरती नाराजीही दिसून येते. जर तुम्ही ही सिरीज बघितली नसेल तर लवकरच बघा. होय, आमदार कामाचा आहे का ही भोसरीची सिरीज आपली आलेली आहे किंवा वरती आयवर क्लिक करून सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.